गांडूळ खताचा तुम्ही वापर केला आहे, तर या गांडूळ खताच्या वापरामुळे 2 ते 3 महिने याचं उत्पादन हे जास्तीचं तुम्हाला आलेलं आहे.
शिल्लक जास्तीचं चालतं. त्याचा अजून एक फायदा, जमीन इतकी भुसभुशीत असते.
बरं,
तुम्ही बघू शकता ते जमिनीला हे बघा, हे गांडूळ खतच टाकलेलं आहे पहिले, अजूनही दिसतंय ते वर.
बघा,
ही जे गांडूळ खतामुळे जमीन जी आहे अत्यंत अजूनही भुसभुशीत आहे, पाहिजे तशी, कुठलाही कडकपणा नाही तिला आणि तिला अजून निमेटोड नाही.
बरोबर. बघा मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट इथे प्रामुख्यानं जाणवेल की गांडूळ खते बघा इथे आपल्याला दिसतंय स्पष्टपणे की झाडांच्या मुळापाशी गांडूळ खत जसंच्या तसं आहे आणि ह्या गांडूळ खतांमुळे जवळजवळ 3 ते 4 महिने हा जो प्लॉट आहे हा एक्सटेंड झाला आहे.
हां, की ह्या मुळीला, हां, तर हिला अजून निमेटोड नाही, जसं तसं आहे.
सर्व शेतकरी मित्रांना नमस्ते. अंकुर रोपवाटिकेच्या समृद्ध शेतकरी अभियानात अंतर्गत आपण आज एका प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. हा 1 एकरचा शिमला मिरचीचा प्लॉट आहे, मुंडवाडी येथील शेतकऱ्याचा. 1 एकरवर यांनी शिमला मिरचीची लागवड केलेली आहे आणि यामध्ये त्यांनी अतिशय छान उत्पन्न घेतलेलं आहे कन्नड तालुक्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. तर आपण आता या सध्याच्या काळात डिस्कशन आपलं चालू आहे की चांगल्यातलं चांगलं उत्पादन करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर ऑर्गॅनिक शेतीच्या संदर्भानं चर्चा सुरू आहे. अनेक शेतकरी त्याचे प्रयोगही करत आहेत. याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे सुद्धा काही लोकांना ते जमत नाही. रासायनिक खतांची फवारणी न करता जास्तीत जास्त चांगलं उत्पादन घेण्यासाठी ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी कशाचा वापर करावा आणि त्यांना काय फायदा होईल याची आपण माहिती आज समजून घेणार आहोत. आपल्याकडे हे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय प्रोडक्टिव्ह असे प्रयोग आपल्या शेतामध्ये केलेले आहेत. तर त्यांच्याशी बोलून आपण हे जाणून घेऊयात की त्यांनी नेमकं काय केलं आहे आणि त्याचा त्यांना काय फायदा झाला आहे. तर आपण यांच्याशी आता बोलूयात. नमस्कार सर.
नमस्कार राम.
सर, आपलं नाव सांगाल का?
माझं नाव बाळू कचरू जाधव.
ओके,
माझा मोबाईल नंबर 9823122088, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राहणार मुंडवाडी.
बरं. तुम्ही मुंडवाडीचे आहात? बरं, मग जरा सांगाल का हे किती एकर क्षेत्र आहे आणि काय लावलं आहे तुम्ही?
हे 1 एकर क्षेत्र आहे, पूर्ण शेडनेट आहे 1 एकरचं आणि याच्यामध्ये आम्ही सिमला मिरची लावलेली आहे आणि या सिमला मिरचीमध्ये आम्ही चांगलं भरघोस असं उत्पादन घेतलेलं आहे.
बरं,
आता ही सिमला मिरची जी आहे हिला आतापर्यंत म्हणजे लागवड करून 9-9.5 महिने झालेली, 9 महिने झालेले.
9 महिने झालेले. बरं,
तर आता इथून मागं आम्ही भरपूर वेळेस सिमला मिरची केली, पण इतक्या दिवस सिमला मिरचीचा पीक तग धरून नाही राहत.
बरोबर.
तर याचं तग धरून राहण्याचं कारण असं आहे की आम्ही याच्यात जास्तीत जास्त खताचा, रासायनिक खताचा वापर न करता जैविक खताचा वापर केलेला आहे.
साधारणतः हिला किती दिवस झालेत लावून?
हिला 9.5 महिने आता झाले.
नॉर्मली समजा आपण रासायनिक खतांचा वापर करतो, तर उत्पादन कधीपासून सुरू होतं लावल्यानंतर शिमला मिरचीचं?
लावल्याच्या नंतर उत्पादन हिचं 40 ते 45 दिवस किंवा 50 दिवसाच्या आसपास याचं उत्पादन चालू होतं लागवडीपासून.
म्हणजे किती दिवसांपासून उत्पादन तुम्हाला मिळतं हिचं आता?
45 दिवसापासून पुढं.
आणि आता किती दिवस झालेत उत्पादन मिळवणीला?
आता समजा 9.5 महिन्यामधून 2 महिने जरी तुम्ही मायनस केले तरी 7 महिन्यापासून हे उत्पादन दर 10 दिवसाला तोडा येतो, याचा उत्पादन होतं याचं.
बरं, हे सगळ्याच शेतकऱ्यांना एवढं उत्पादन मिळतं का?
नाही, सर्वांना नाही मिळू शकत, कारण की जर असा खर्च केला समजा इतकं ऑर्गॅनिक म्हणजे शेणखत, गांडूळ खत असे जर वापरले, रासायनिक खताचा वापर कमी करता तर इतकं उत्पादन निघू शकतं.
बरं, म्हणजे तुम्ही याला गांडूळ खत तुम्ही वापरलेलं आहे.
गांडूळ खत वापरलेले.
गांडूळ खतामुळे किती दिवस तुमचं हे प्लॉट जास्ती चालला असं तुम्हाला?
गांडूळ खतामुळं जे खत म्हणजे पिकाची जी स्टेमिना आहे समजा, जी ताकद आहे, तर ही ताकद व्यवस्थित असल्यामुळं आता समजा हा शिमला मिरचीचा प्लॉट 3 ते 3.5-4 महिन्यामध्ये खराब होत असतो, तर याला 7, 8, 9 महिने झालेले आहे समजा, 9, 9.5 महिने कंप्लीट झालेले, तरी अजून हा व्यवस्थित आहे.
हो हो. बरोबर. अच्छा.
पण आता मधी थोडी शेतीची कामाची आवड झाल्यामुळे महिना दीड महिना झाला हिला फवारणी नाही घेतली जवळपास 1-1.5 महिन्यापासून, तरी पण हा सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहे.
बरं. अच्छा.
आता आम्ही सध्या लोकल मार्केटला जो खरडा माल आहे लोकल मार्केटला पाठवतोय.
अच्छा.
आतापर्यंत याचं उत्पादनही चांगलं मिळालं आम्हाला.
ओके. एक आणखी एक प्रश्न साधारणतः इथे उपस्थित होतो की बरेच शेतकरी हे शेणखताचाही वापर करतात आणि गांडूळ खताचाही वापर करतात. तर थोडासा डाऊट शेतकऱ्यांच्या मनात असतो, तर कुठलं खत हे तुम्हाला जास्त उपयोगी ठरतं? गांडूळ खत आणि शेणखतामधील तुमचा अनुभव काय आहे?
तर सर, गांडूळ खतामधला शेणखतामधला फरक असा असतो की शेणखत आपल्याकडे आपण ज्या टायमाला शेतात टाकतो त्या गांडूळ खताच्या याच्या प्रतीमध्ये म्हणजे ते पाहिजे तितकं कुजलेलं नसतं. तसं जे गांडूळ खत असतं ते एकदम म्हणजे गांडुळाच्या पोटातून निघून एकदम इतकं व्यवस्थित झालेलं असतं ते की व्यवस्थित कुजलेलं असतं, त्याच्यात कुठल्या प्रकारची बुरशी राहत नाही. जी बॅक्टेरिया असते समजा फ्युजेरियम बुरशी, आपण जसं शेणखत लगेच गड्ड्यातून काढून शेतात आणतो त्याच्यामध्ये जी बुरशी राहते बुरशी शेतात येत नाही. आपण काय करतो, शेतात ज्या टायमाला आपलं शेणखत आणतो त्या टायमाला गड्ड्यातून शेणखत काढतो, ट्रॅक्टरमध्ये टाकतो, डायरेक्ट शेतात घेऊन येतो. त्याच्यामध्ये जी फ्युजेरियम नावाची बुरशी असते, बुरशी येते, ती बुरशी वगैरे शेतात येत नाही गांडुळाचं जर घेतलं. त्याच्यामुळे गांडूळ खत मग त्या हिशोबाने शेणखताच्या पट्टीत पैसे पण वाचते आपल्याला.
मस्त.
हा,
हे गांडूळ खत साधारणतः तुम्ही कुठून घेतलेलं आहे?
आम्ही आमच्या गावामध्ये एक प्लॅन्ट आहे AHP, Ankur रोपवाटिकेचे आमचे मित्र आहे, त्यांचा वाला जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्टमध्ये इतकं उत्कृष्ट आणि चांगल्या क्वालिटीचं गांडूळ खत भेटतं. तिथं आम्ही त्यांच्याकडे गिरगाई असल्यामुळं त्यांचं खत वगैरे व्यवस्थित असतं, त्याच्यातून भरपूर असं व्यवस्थित चांगलं गांडूळ खत भेटतं.
Thank you. गांडूळ खताचा तुम्ही वापर केला आहे, तर या गांडूळ खताच्या वापरामुळे 2 ते 3 महिने याचं उत्पादन हे जास्तीचं तुम्हाला आलेलं आहे.
हां, शिल्लक जास्तीचं चालतं. त्याचा अजून एक फायदा, जमीन इतकी भुसभुशीत असते, तुम्ही बघू शकता हे जमिनीला बघा, हे गांडूळ खतच टाकलेलं आहे पहिले, अजूनही दिसतंय ते वर.
बरं, बघा,
ही जे गांडूळ खतामुळे जमीन जी आहे अत्यंत अजूनही भुसभुशीत आहे, पाहिजे तशी, कुठलाही कडकपणा नाही तिला आणि तिला अजून निमेटोड नाही.
बरोबर. बघा मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट इथे प्रामुख्यानं जाणवेल की गांडूळ खते बघा इथे आपल्याला दिसतंय स्पष्टपणे की झाडांच्या मुळापाशी गांडूळ खत जसंच्या तसं आहे आणि ह्या गांडूळ खतांमुळे जवळजवळ 3 ते 4 महिने हा जो प्लॉट आहे हा एक्सटेंड झाला आहे, म्हणजे उत्पादन याचं जास्त मिळतं आहे.
हां, की ह्या मुळीला, हां, हिला अजून निमेटोड नाही, जसं तसं आहे. हं, हं, हां,
याच्यामुळे साधारणतः काय फायदा होतो आहे, काय तुम्ही सांगाल की?
याच्यामुळं उत्पादनही चांगलं वाढतं, जमिनीचा पोत व्यवस्थित टिकून असतो.